ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले या ठिकाणी माळेशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले अकलूज मध्ये त्यावेळेस या ठिकाणी हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते आणि आता भाजप नेत्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाज शिल्लक असली तर या मंचावरून मार्कडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या का विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजित सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी लाज शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या